मस्त अशी एकदम कुरकुरीत अशी चकली आज आपण बनवलेली आहे. नमस्कार, स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज की नाही आपण परफेक्ट अशी साबुदाणा बटाट्याची चकली बनवणार आहोत. एकदम कुरकुरीत ही चकली होते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे बघा, मी अर्धा किलो साबुदाणा रात्रभर भिजत घालून ठेवलेला होता. साबुदाणा मस्त असं छान भिजलेला आहे आपला. तर या ठिकाणी आपला साबुदाणा भिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असं याला मी मोकळा करून घेतलेला आहे पूर्ण. आता अर्धा किलो साबुदाण्यासाठी आपण एक किलो बटाटे उकडून घेणार आहोत. आता हे बटाटे मी कुकरमध्ये उकडून घेते. बटाटे उकडतात तोपर्यंत आपण साबुदाणा वाफलून घेणार आहोत. इथे बघा, मोठ्या साईजची कढई घेतली आहे मी आणि जाड बुडाची कढई घेतलेली आहे. तुम्ही एखादं पातेलंही घेऊ शकता. आता आपण कढईमध्ये एक वाटी पाणी घालायचं आहे. इथे बघा, मी एक वाटी पाणी घेतलं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता गरम झालेल्या पाण्यामध्ये आपण की नाही भिजवलेला साबुदाणा घालणार आहोत. जो भिजवलेला साबुदाणा होता तो चार वाटी भरलेला आहे माझा, तर तो साबुदाणा आपण पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. तर इथे बघा, मी चार वाटी साबुदाणा होता तर एक वाटी पाणी घेतलेला आहे. आता हा साबुदाणा आपल्याला गरम पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान असं याला आपण वाफलून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला हा साबुदाणा वाफलून घ्यायचा आहे. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, गॅस इथे फुल करायचा नाही आहे. हे आता मी साबुदाणा झाकून घेते. अधूनमधून एक ते दोन वेळा मी साबुदाणा मिक्स करून घेतला होता झाकण काढून आणि नंतर झाकण ठेवून परत वाफलायला ठेवला होता. तर इथे बघा, मस्त असा आपला साबुदाणा वाफलून तयार झालेला आहे. पूर्णपणे आपला साबुदाणा ट्रान्सपरंट झालेला आहे. मस्त असं दहा ते पंधरा मिनिटांमध्ये छान साबुदाणा आपला शिजला जातो. बघा, इथे गॅस बंद करूयात आता आणि एक पाच मिनिटं आपण हे झाकून ठेवूयात साबुदाणा. इथे बघा, आपले बटाटे उकडून तयार आहेत. याची साल काढून घेतलेली आहे. बटाटे आपण किसून घेणार आहोत. बटाटे आपले किसून होत आहेत तोपर्यंत साबुदाणा आपण झाकून ठेवलेला आहे. तर इथे बटाटे मी किसून घेते, मॅश करून नाहीत घ्यायचे, शक्यतो बटाटे किसूनच घ्यायचे. इथे बघा, आपण आलं किसतो त्या किसणीने मी बटाटे किसून घेते. इथे बघा, आपले बटाटे किसून तयार झालेले आहेत आणि जो आता साबुदाणा आपण वाफलून घेतलेला आहे ना, तोही मी काढून घेते. बघा, मस्त असा साबुदाणा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. याला आता आपण काढून घेऊयात एका परातीमध्ये मोठ्या.
माझ्याकडे चकल्या खूप आवडतात घरी सगळ्यांना, साबुदाणा बटाट्याची खूप टेस्टी होतात. तर इथे बघा मोठ्या परातीमध्ये मी हा साबुदाणा काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण साबुदाणा आपला ट्रान्सपरंट झालेला आहे. आपण जो बटाटा किसून घेतलेला होता ना तो आपल्याला घालून घ्यायचा आहे. इथे अर्धा किलो साबुदाण्यासाठी मी एक किलो बटाट्याचा वापर केलेला आहे. त्यानंतर आता यामध्ये मी लाल तिखट घालते आणि चवीनुसार मीठ. तुम्ही हिरवी मिरची घालू शकता, पण लाल तिखट घातल्याने चकली दिसायला खूप छान दिसते, म्हणून मी लाल तिखटच घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. आता याला की नाही आपण छान असं मळून घेणार आहोत. थोडंसं गरम आहे, थोडंसं थंड झालं की मळून घ्यायचे. बघा इथे मी दाखवल्याप्रमाणे मस्त मिक्स करून घेतलेला आहे आपण. आपलं हे छान असं चकलीचं पीठ तयार झालेलं आहे, बघू शकता. कुठेही इथं आपण तेलाचा वापर केलेला नाहीये. अगदी सोप्या पद्धतीने ही चकली कशी बनवायची ती दाखवलेली आहे मी. कुणालाही बनवता येईल इतकी सोपी पद्धत आहे. बघा इथं एकजीव करून घ्यायचे आपल्याला या पिठाला पूर्णपणे. खूप जास्त मॅशही करायचं नाही, म्हणजे नाहीतर मग साबुदाणा आपला मॅश होतो. साबुदाणा अख्खाच ठेवायचा, म्हणजे चकलीमध्ये साबुदाणा छान आपला फुलतो. तर इथे बघा आपलं हे पीठ मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण लगेच चकल्या करायला घेऊयात. आपण की नाही आज आपण सोऱ्याने चकल्या बनवणार नाही आहेत. इथे बघा मी मिठाची एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही प्लॅस्टिकची पिशवी घेऊ शकता, चौकोनी आकाराची. दुधाची पिशवी असेल तर तीही स्वच्छ धुवून घेऊ शकता. त्याला की नाही असं एकदम बारीक कट मारायचा आहे. बघा इथे एका कोपऱ्यामध्ये कट मारून घेते छोटासा, मी खूप जास्त मोठा नाही मारायचा. आता आपण यामध्ये चकलीचं पीठ भरणार आहोत. अशा पद्धतीने जर चकली बनवली ना तुम्ही, अगदी दहा मिनिटांमध्ये आपली चकली बनवून तयार होते, बिलकुल वेळ लागत नाही. तर इथे बघा मस्त अशा मी चकल्या बनवून घेते, अगदी पटपट बनवल्या जातात. अशाच पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. बघा किती छान अगदी पटपट ह्या चकल्या बनवल्या जात आहेत. बघा मस्त अशा आपल्या किती मस्त ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. अगदी दहा मिनिटांमध्ये मी ही सर्व चकली बनवून घेतलेली होती. चकली की नाही आपल्याला एकदम कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे. चकली सुकण्यासाठी की नाही तीन ते चार दिवस लागतात आणि चकली छान एकदम कडक सुकवून घ्यायची आहे. इथे बघा मी सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. थोडेसे आकार छोटे मोठे झालेले आहेत, कारण की माझ्या मुलांनीही मला मदत केली होती. चांगली एक चार दिवस मी चकली कडकडीत उन्हामध्ये सुकवून घेतली होती. आता तुम्हाला दाखवते मी चकली तळून किती छान आपली चकली तयार झालेली आहे ती.
चकली तळताना की नाही तेल आपलं छान गरम झालेलं पाहिजे एकदम आणि गॅस मीडियम करायचा नंतर. तर या ठिकाणी बघा अगदी तीन ते चार सेकंदामध्ये आपली चकली छान फुगलेली आहे. बघूनच कळतंय तुम्हाला अगदी मस्त अशी चकली झालेली आहे. साबुदाणा तर अगदी छान एकदम टम्म फुगलेला आहे. तर बघा इथे मस्त अशा चकल्या तळून घेतलेल्या आहेत मी. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा मस्त अशा आपल्या ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. खूप मस्त चकल्या झालेल्या होत्या, अगदी कुरकुरीत अशा ह्या चकल्या झालेल्या आहेत. बघा इथं साबुदाणा किती छान एकदम टम्म फुगलेला आहे की नाही, बघूनच कळतंय की अगदी परफेक्ट ही चकली तयार झालेली आहे. तर तुम्हीही अशा पद्धतीने एकदा चकली नक्की बनवून बघा. बघा इथे आपली ही चकली किती छान एकदम कुरकुरीत झालेली आहे. तर परफेक्ट अशी ही रेसिपी आहे, एकदा नक्की घरी बनवून बघा. बघा तुम्हाला आवाजावरूनच कळालं असेल की किती कुरकुरीत आपली ही चकली तयार झालेली आहे. तर मस्त अशी आपली ही उपवासाची बटाटा आणि साबुदाण्याची चकली तयार झालेली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.